नमस्कार, तुम्ही बघत आहात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या मी तुम्हाला आपल्या मुंबईतले गणपती बाप्पा मंडळांचं दर्शन घडवते की कशा पद्धतीने प्रत्येक मंडळ आपापल्या परीने गणपती बाप्पाचं दर्शन तर देत आहेतच, त्यासोबत सामाजिक संदेश सुद्धा देण्याचा प्रयत्न करतोय. आता मी आलेली आहे भोईवाडा इथे आणि इकडचं भोईवाडाचं विघ्नहर्ता या मंडळाने सुद्धा खूप सुंदर असा सामाजिक संदेश दिलेला आहे. तर हा संदेश काय आहे तो आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया आणि ह्या मागची संकल्पना सुद्धा त्यांना कशी सुचली हे सुद्धा जाणून घेऊया. मी सगळ्यात आधी हर्ष तुझ्याकडे येईन, काय सांगशील? खरंच खूप सुंदर संदेश आहे, कारण मला आठवतं आम्ही लहानपणी जेव्हा जायचो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, बाप्पाचं दर्शन तर असायचं पण त्यासोबत एक संदेश असायचा, एक शिकवण असायची, ती घेऊन बाहेर पडत असायचो. खूप सुंदर विषय निवडलायस. आत्ताचा करंट जो टॉपिक आहे तो आहे, तर मला तुझ्याकडनं आवड म्हणजे ऐकायला आवडेल की नेमका विषय काय आहे, कशी ही कल्पना सुचली आणि किती दिवस ह्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागला.
अ, नमस्कार, माझं नाव हर्षवर्धन जाधव आणि अ, हे मंडळाचं अठ्ठ्याहत्तरावं वर्ष आहे आणि पूर्वीपासूनच आपलं मंडळ हे चलचित्रासाठी नावाजलेलं आहे. पण काही वर्ष लॉकडाऊनमुळे आपल्याला चलचित्र मांडता आलं नाही, पण पुन्हा एकदा आम्ही नव्या जोमाने सुरुवात केली आहे. आणि विषयाचा म्हणाल तर आत्ता हल्लीच आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा जो मिळाला मराठी भाषेला, अ, एका बाजूला आपण म्हणतो की मराठी अभिजात आहे आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर मराठी माणूस एकत्र यावा म्हणून मोर्चे काढले जातात किंवा भाषा जपायला हवी, हे व्हायला पाहिजे, किंवा जे परप्रांतीय बांधव आहेत जे म- येतात महाराष्ट्रामध्ये आणि ते म्हणतात की मराठी आम्ही बोलणार नाही, तर हा जो काही त्रास आहे याच्यावरती कुठेतरी बोलायला हवं मला असं वाटतं. आणि मराठी भाषेचा जर तुम्ही इतिहास पाहिलात तर आज अभिजातचा जो दर्जा मिळाला आहे तो त्याला त्याचा इतका मोठा इतिहास आहे आणि इतकं तिचं त्या मराठी भाषेचं देणं आहे. इतकं स्वातंत्र्य सैनिक म्हणा तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा किंवा ज्योतिबा फुले म्हणा किंवा आपले टिळक म्हणा, इतकी इतकी माणसं जीव जेवढी नावं तुम्ही घ्याल तेवढी कमी आहे. आणि ते परिस्थिती एवढं देऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये हे असं मोर्चा आणि हे असणं हे फारच घातक आहे म्हणजे मला असं वाटतं. आणि म्हणूनच कुठेतरी अशा हा मुद्दा आता कुठेही राजकीय राहिलेला नाहीये भाषेचा.
आता हा मला असं वाटतं आपल्या अस्तित्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे बोलायलाच हवं या भाषेवरती. आणि गणेशोत्सवचा मेन जर तुम्ही उद्देश पाहिलात तर टिळकांनी गणेशोत्सव लोक एकत्र यावी म्हणून सुरू केला होता आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातूनच आम्ही हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की Abhijat Marathi खऱ्या अर्थाने अभिजात होत.
बरोबर. वाव, मला खरंच आवडलं, कारण विषय खूप छान निवडला तुम्ही. आणि जसं म्हणालात की लोकमान्य टिळकांनी खरं तर गणेश उत्सव सगळ्यांनी एकत्र यावं आणि कुठेतरी स्वातंत्र्य चळवळ त्यातून निर्माण झाली आणि जो संदेश द्यायचा होता तो होता. कुठेतरी आज मंडळ सगळे काही प्रयत्न करतायत, पण मी विचारेन की कुठेतरी ती जी कल्पना होती किंवा जी संकल्पना, जो उद्देश होता तो कुठेतरी लोप पावला जातोय का, असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच मला असं वाटतं, कारण की आज जर तुम्ही गणेशोत्सवाची जर पाहिलं व्यवस्थित मुंबईभर तर मूर्त्यांची हाईट खूप मोठी झाली आहे, पण उत्सव आणि काही पर्टिक्युलर मंडळ आहेत तिकडेच लोक नुसती गर्दी करतात, कारण तिथे सेलिब्रिटीज येतात, तिथे फेम मिळतं किंवा अशा काही गोष्टी आहेत. पण जर त्याचा मेन उद्देश पाहिला गणेशोत्सवाचा तर तो कुठेतरी लोप पावत चालला असं मला वाटतं. उत्सव मोठा झाला पाहिजे, कारण दहा दिवस जे बाप्पा येतो तो एवढा आनंद घेऊन येतो. प्रत्येक जर तुम्ही मंडळाची जर लोक पाहिली, जर सभासद पाहिली तर सगळे एकत्र येतात. जे वर्षभर वेगवेगळ्या आपल्या कामात व्यस्त असतात ते एकत्र येतात.
बरोबर.
तर मला असं वाटतं हे फार महत्वाचं आहे, प्रत्येकाने उत्सव मोठा करायला हवा.
पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना विचारेन, खरं तर मी आता बघते की गर्दी आहे, लोक येत आहेत हा कार्यक्रम बघण्यासाठी, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, ते हे सगळं मॅनेज तुम्ही कसं करता? कारण कुठे ना कुठेतरी तुम्ही सुद्धा वर्किंग आहात, घर आहे, प्लस मंडळ जेव्हा सांभाळावं लागतं तेव्हा कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं बॅलन्स करता?
प्रत्येक अं, मंडळात तसंच आहे की कामावर म्हणजे आल्यानंतर एक अं, वेळ द्यावा लागतो मंडळात. कारण वर्षात एक असा क्षण असतो की तो बोलतात ना की अं, कुठे ना कुठे मुलांना असं एक वाटत असतं की एक टाइम द्यावा बाप्पासाठी आपल्या. तर ती प्रत्येकजण अं, बँकेत आहे, मी माझा शॉप आहे, प्रत्येकजण आपापलं कुठे ना कुठे टाइम सुट्ट्या घेऊन किंवा ते देत असतं.
वेळ काढून तुम्ही लोक सगळे. बरोबर.
आणि अं, वेळ द्यायचं म्हणाल तर दोन महिन्या अगोदरपासून तयारी असते, वर्षापासून असते, पण ती दोन महिने सगळे एकत्र येतात ही एक मोठी गोष्ट असते.
हम्म.
आणि जेव्हा गणपतीचं विसर्जन होतं तर अं, बाराव्या दिवशी जर फोन केला तरी म्हणजे असं असतं की फोन भेटणार ना आपल्याला किंवा.
बाप्पा. येस. विसर्जनाकडे मी तुम्हाला विचारेन, गणपती बाप्पाचं विसर्जन कशा पद्धतीने तयारी काय करण्यात आली आहे, काय योजना आखण्यात आली आहे तुमची विसर्जनासाठी?
आता सध्या तरी आम्ही प्रभावळ वेगळं डिझायनिंगचा प्रभावळ आम्ही उभारण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्याची आम्ही प्रोसेस सगळं विचारून घेतली आहे. तर त्याचा आता बजेट बिजेट काढून आता आम्ही ते सुरुवात करणार आहे उद्यापासून.
अरे वा.
तर ट्रॉली बिली आणण्यापासून सगळी पोरं आम्ही एकत्र जाऊन ट्रॉली आणतो, ती सजवतो, सगळं चांगलं प्रॉपर रेडी करून मग बाप्पाचं जे सेटअप लागतो विसर्जनाचा, जो ड्रम्स आणि ह्याचा आहे तो अख्खा ट्रकवर आपला एक मोठा सेटअप लागतो. तसं सगळा सेटअप बिटअप आपण ते आपले जे बांधव आहेत आपले ड्रम्सवाले तर ते सगळे लावतात.
हम्म. आता मी bhoiwadyacha vignaharta असं म्हणाली आहे, पण मी इथे बघू शकते की स्वातंत्र्य सैनिक सदाकांत ढवण उद्यान म्हणजे खूप मोठं नाव आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणून भोईवाडा परळ नायगाव विभाग. तर मला ह्या सगळ्या ह्याच्याबद्दलचा काही जर तुमचा इतिहास असेल तर तो सुद्धा मला ऐकायला आवडेल.
नक्कीच. अ, जे स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिक सदाकांत ढवण उद्यान आहे, ह्यांचा एक मोठा रोल राहिला आहे स्वातंत्र्य चळवळीमध्ये, जो की आता आपण म्हणू शकतो की जे पडद्यामागे काही अ, राहतात स्वातंत्र्य सैनिक, ज्यांचं नाव इतकं प्रचलित नसतं पण त्यांचं कॉन्ट्रीब्युशन भरपूर असतं, तर असं ते नाव आहे आणि जुनं नाव दिलेलं आहे, तेच नाव घेऊन आम्ही आज पुढे तो वारसा जपतोय आणि आम्ही प्रयत्न करतो की त्यांच्याबद्दल थोडी माहिती द्यावी. आज तुम्ही मा-, मीडियाच्या माध्यमातून पण आज तुम्हाला मी ह्या नावाबद्दल थोडं सांगेन की ह्यांचा एक मोठा रोल आहे स्वातंत्र्य अ, लढ्यामध्ये. तर हो, नक्कीच नक्कीच.
आणि तो तुम्ही जपण्याचा पूर्णपणे प्रयत्न करताय. मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारेन की गणपती बाप्पा दरवर्षी येतात, बाप्पाचा कुठला असा एखादा अनुभव तुम्हाला एवढ्या वर्ष काम करताना आला आहे का? म्हणजे प्रत्येकाला काही ना काही अनुभव आलेला असतो की माझं काहीतरी होतं आणि तो एक आपल्या मनामध्ये असतो बाप्पाचा अनुभव, असा तुमचा कोणता अनुभव आहे का जो शेअर करायला आवडेल?
भेटत नाही. पहिली गोष्ट तर वर्षात आपण अ, तो दहा दिवस ते आपण भेटतो एकत्र, काही काम असलं तरी येतात, पण ते अकरा दिवस म्हणजे असे मजा मस्ती रात्री अडीच तीन वाजेपर्यंत करतो.
बरोबर. मी प्रश्न विचारेन, बाप्पाचा अनुभव असा काही कोणाला आलाय का?
अ, आता अनुभव म्हणाल तर माझा पर्सनल तर अनुभव नक्कीच आहे, पण इथे बरीच भाविक अशी येतात जे म्हणतात की आमचा हा नवस पूर्ण झाला, आम्ही तो नवस पूर्ण झाला, आम्ही हे घेऊन आलोय, आम्ही हा चढावा आणलाय. पण हे याचा कुठेही गाजावाजा न करता ते कुठेतरी ती परंपरा, ती भावना जपली आम्ही त्या भाविक भाविकांची वगैरे भक्तांची, नाही कुठेतरी नवसाला पावणारा वगैरे असं काही न करता, त्याची बातमी न करता ती भावना जपली, ह्या मंडळाने जपली आहे. आणि खरंच त्याच्या मागे आमचे पदाधिकारी म्हणा किंवा वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांचा खूप मोठा रोल आहे.
ग्रेट. काय मागशील बाप्पाकडे?
मी तर मनापासून सांगेन की जो मराठी माणसाला जो त्रास होतोय महाराष्ट्रामध्ये तो लवकरात लवकर कमी व्हावा आणि आम्ही आता त्याच्यात या देखाव्यातून तोच संदेश देतोय की मराठी माणसाला महाराष्ट्रात राहून सुद्धा मराठीसाठी भांडावं लागतंय, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही सर्व विचार विनिमय करून हा विचार विषय मांडला लोकांसमोर. तर आम्हाला विघ्नहर्त्याच्या चरणी कळकळीची विनंती आहे की आम्ही हा जो प्रयत्न केला आहे तो छोटीसा छोटासा अगदी प्रयत्न आहे, पण तो परिपूर्ण होऊ दे हीच माझी विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना आहे.
काय बाप्पाकडे?
आपण आपल्यापासून सुरुवात केली तर आता ह्या वर्षी परत चलचित्राच्या माध्यमातून आपण संदेश देतोय, तर तो आता अभिजात जसा होतो तसा अजून होऊन दे, मराठी लोकांपर्यंत पोहोचून दे.
मराठी भाषा जपली जावी.
डेफिनेटली नक्कीच, जसं प्र- सिद्धेशने सांगितलं की जो आपण संदेश देण्याचा प्रयत्न करतोय तो लोकांना समजावा, त्यांनी तो समजून ते आचरण आचरणात आणावं असं मला वाटतं. कारण आपण ऐकतो आणि विसरून जातो, तेच ते होता कामा नये.
विसरून जातो. बरोबर.
आणि असाच प्रयत्न, मंडळ असंच समृद्ध व्हावं, उत्सव असाच मोठा व्हावा आणि बस मंडळ मोठं व्हावं आणि आपला बाप्पा मोठा व्हावा, एवढंच माझी इच्छा.
खूप छान. तू काय सांगशील? काय
सर्वांना सुख समृद्धी लाभून दे हीच विघ्न त्याच्या चरणी प्रार्थना.
मी सुद्धा म- हेच म्हणेन की तुमच्या भोईवाड्याचा विघ्नहर्ता तुमच्या या मंडळाला सुद्धा तुमचा जो प्रयत्न आहे सामाजिक संदेश तो सगळ्यांपर्यंत पोहोचावा आणि चलचित्र तुम्ही जसं म्हणाला की पुन्हा तुम्ही सुरुवात केलेली आहे ती ही संकल्पना पुढे सुद्धा चालू राहावी अशीच मी सदिच्छा शुभेच्छा NavaRashtra नवभारतकडून देईन तुम्हाला. कुठेतरी भोईवाड्याचा विघ्नहर्ता यांनी आज प्रयत्न केलेला आहे की मराठी भाषा का जपली जावी, संस्कृती कशी जपली जावी. तर हा शो तुम्हाला कसा वाटला, ही त्यांची संकल्पना कशी वाटली ह्याबद्दल मला सांगा.
भोईवाडा सार्वजनिक गणपती मंडळाने खूप अतिशय चांगली सूचना लोकांना दिलेली आहे. मराठी भाषेला जिवंत कसं ठेवायचं आहे हे तुम्ही जोपासलं पाहिजे. बरोबर, प्रत्येकाच्या मनामध्ये मराठी माणसाचा जो विचार आहे तो तुम्ही फार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. अतिशय ही चांगली गोष्ट आहे आणि हा हे सगळं बघितल्यानंतर आनंद वाटतो. प्रोग्रामही चांगला झालेला आहे आणि तुम्ही जे मुंबईचं दर्शन दिलं टोटल एका प्रोग्राममध्ये, खूप चांगली गोष्ट केलेली आहे. Very nice.
मी
मराठी वाढवलंच पाहिजे.
आणि
मी तुम्हाला तोच म्हणेन की लोकमान्य टिळकांनी खरं तर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला, त्यामागचा उद्देश हाच होता की लोकांनी एकत्र यावं आणि स्वातंत्र्य चळवळ कुठेतरी सुरू व्हावी.
हो,
तर जेव्हा गणेशोत्सव होतात तेव्हा मंडळांची सुद्धा ती जबाबदारी येते की त्यांनी कुठेतरी तो संदेश जपावा आणि लोकांपर्यंत पोहोचवावा. ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या मातृभूमीला विसरून चालणार नाही आता. आम्हाला आम्हाला असंच झटावं लागणार पुढे पुढे, या वयात या वयात देखील आता.
तर ती चळवळ सुद्धा.
हा, आमच्या लोकांनी काही चुका केलेल्या आहेत, त्या चुका आम्हाला सांभाळायच्या आहेत.
हा आजचा कार्यक्रम आणि हा संदेश, ही संकल्पना कशी वाटली?
छान छान झालेलं आहे. ही मुलं छान करतात.
काय सांगाल या मंडळाला, काय उद्देशून काही मेसेज किंवा काय त्यांना सांगाल?
नाही, नाही, मंडळाला शुभेच्छा देणारच आम्हीच, निर्माते आहोत तिथले.
हो हो तेच कौतुक मंडळाचं ह्या सगळ्यासाठी.
हा, आहेत ना सर्व.
मंडळ मंडळाचं खूप अभिनंदन आणि अशाच प्रकारचे प्रोग्राम तुम्ही सतत राबवत राहा, ही आमची शुभेच्छा.
मला ना आपलं हे आत्ताचा हा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन माझ्या लहानपणीचा गणपती बाप्पा आठवला. कारण जेव्हा आपण आईबाबांसोबत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचो, खरं तर जायचो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, पण बाहेर पडताना एक संदेश घेऊन यायचो, एक शिकवण शिकून यायचो. तर आज इथे काही लहान मुलं आहेत, त्यांनी सुद्धा हा जो शो आहे भोईवाड्याच्या गणपती बाप्पाचा जो शो आहे तो त्यांनी पाहिलेला आहे. तर हा त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचलाय का हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. मला तुम्ही तिघांनी पहिले तुमचं नाव सांगायचंय आणि आता तुम्ही काय पाहिलं आणि काय शिकलात यातून हे सुद्धा मला सांगायचंय. तुझं नाव सांगशील?
अभिरा अल्विन हंजी.
काय करते, कुठल्या वर्गात आहेस?
मी सहावीत आहे.
सहावी मध्ये आहेस. तू काय सांगशील, तुझं नाव,
माझं नाव मितांश यशोमध्ये.
कुठली शाळा आणि वर्ग?
माझं माझी शाळा बालमोहन विद्या मंदिर आणि तुकडी क आणि तिसरीत आहे मी.
तिसरी मध्ये आहेस. तू?
मी
तुझं नाव?
मी
मीत. कुठल्या शाळेत जातोस आणि कुठल्या वर्गाला आहेस?
एबिनिजा. सेकंड.
सेकंड स्टँडर्डला आहेस. काय सांगशील तू, कसा वाटला आता तुला हा प्रोग्राम? म्हणजे गणपती बाप्पाचं तो दर्शन घेतलं, पण काय संदेश तुला मिळाला, काय मेसेज मिळाला असं?
हा शो खूप चांगला होता आणि मला वाटतंय की मराठी शाळा टिकायला पाहिजे, कारण की जेवढं आपल्याला इंग्लिशनी कळत नाही तेवढं आपल्याला मराठीनी कळतं, कारण की आपण घरी बाहेर जास्त करून आपण मराठीच बोलतो आणि महाराष्ट्रामध्ये मराठीच हा भाषा आहे, म्हणून आपण महारा मराठी बोलायला पाहिजे.
खरं तर बालमोहन शाळेचं नाव खूप जुनं आहे आणि मराठीसाठी खूप सुंदर अशी बालमोहन शाळा आहे. कसं तुला वाटतं, काय वाटलं आज, काय शिकलास?
हा ले शो होता आणि गणपती पण चांगला होता.
गणपती बाप्पा चांगला होता. गणपती बाप्पाने काय सांगितलं आज तुला वाटतंय, काय शिकवतोय गणपती बाप्पा?
की की स्वातंत्र्य दिन हा म्हणजे मी हे नाही बोलत आहे, इंग्लिश हा खूप महत्त्वाचा आहे, पण आपण इंग्लिश पण बोलावं, मराठी पण बोलावं, पण आज म मराठी बंद आहे म्हणून आपण आज इंग्लिश शिकतोय.
बरोबर, म्हणजे तुला वाटतं की मराठी भाषा जपली गेली पाहिजे असं.